नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी जबरदस्त जॉब वॅकन्सी घेऊन आलेलो आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकमध्ये लिपिक आणि शिपाई पदांसाठी पर्मनंट जॉब वॅकन्सी निघालेली आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला ठिकाणी करायचे आहेत. एकूण या ठिकाणी तीनशे तेवीस जागांची वॅकन्सी आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख या ठिकाणी एकवीस आठ दोन हजार चोवीस आहे. अधिक माहिती जी आहे या ठिकाणी तुमची शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, वयोमर्यादा काय लागणार आहेत, अर्ज तुम्हाला कशा प्रकारे करायचे आहेत, अशी सर्व काही माहिती डिटेलमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. त्याचबरोबर मित्रांनो, आपण जर आपल्या रॉयल कॉर्नर यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर
आपल्या रॉयल कॉर्नर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, असेच नोकरी संदर्भातील नवीन नवीन अपडेट्स आपल्याला मिळत राहण्यासाठी. तर सुरू करूया मित्रांनो आजचा व्हिडिओ.
मित्रांनो, आपण आलेलो आहे सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सातारा यांच्यामार्फत जे ऑफिशियल नोटिफिकेशन निघालेलं आहे वॅकन्सीच्या संदर्भामध्ये, त्यावरती आपण आलेलो आहे. तर स्टेप बाय स्टेप सर्व माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे आहेत तुम्हाला करावे लागणार आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी कनिष्ठ लेखनिक म्हणजे ज्युनियर क्लर्क या पदासाठी दोनशे त्रेसष्ट जागांची वॅकन्सी आहे. एकवीस ते अडतीस वर्षाची या ठिकाणी वयोमर्यादा तुम्हाला देण्यात आलेली आहे. कोणत्याही शाखेचे पदवीधर तुम्ही असाल आणि M S C I T किंवा तत्सम परीक्षा तुम्ही उत्तीर्ण असाल तर या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. तसेच वाणिज्य शाखेचे पदवीधर, पदव्युत्तर पदवी किंवा बँकिंग क्षेत्रातील लिपिक किंवा वरिष्ठ क्षेत्रातील कामकाजाचा प्रत्यक्ष अनुभव असल्यास प्राधान्य तुम्हाला या ठिकाणी दिलं जाईल. त्याचप्रमाणे इंग्रजी, मराठी टंकलेखन, लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण असल्यास प्राधान्य तुम्हाला दिलं जाईल. कनिष्ठ शिपाई या पदासाठी साठ जागा या ठिकाणी आहेत. ज्युनियर पिऊन या पदासाठी अठरा ते अडतीस वर्षाची वयोमर्यादा या ठिकाणी आहे. किमान दहावी उत्तीर्ण तुम्ही या ठिकाणी असणं आवश्यक आहे. तसेच इंग्रजी व संगणकाचे प्राथमिक ज्ञान येणे तुम्हाला आवश्यक आहे. एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी उपरोक्त वयोमर्यादा शैक्षणिक अर्हता प्राप्त व मूळ कागदपत्र असलेले उमेदवार अर्ज करण्यासाठी या ठिकाणी पात्र असणार आहेत. वेतन जे आहे अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी दिलं जाणार आहे. स्क्रीनवरती आपण या ठिकाणी बघू शकता. निवड जी आहे तुमची ऑनलाईन परीक्षेच्या माध्यमातून या ठिकाणी केली जाणार आहे. त्याचबरोबर मुलाखत देखील तुमच्या ठिकाणी घेतली जाणार आहे. ऑनलाईन परीक्षेचे शुल्क जे आहेत पाचशे रुपये प्लस अठरा टक्के जी एस टी अशी नव्वद असे एकूण पाचशे नव्वद रुपये शुल्क तुम्हाला या ठिकाणी भरावे लागणार आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक आपल्याला जाहिरातीमध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील आपल्याला ही लिंक मिळेल, त्यावरून तुम्ही डायरेक्टली ऑनलाईन अर्ज या ठिकाणी करू शकता. त्याचबरोबर फीस पेमेंट जे आहे ते देखील आपण या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने भरू शकता. एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत पाच वाजेपर्यंत अर्ज तुम्ही या ठिकाणी भरू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढ्याच. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. चॅनलला जर अद्याप आपण सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नोकरी संदर्भातील नवनवीन अपडेट आपल्याला मिळत राहण्यासाठी. तर भेटूया मित्रांनो नोकरी संदर्भातील अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.